देवघरात कोणत्या मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 मुख्य आणि मोठे शास्त्रानुसार नियम काय काय आहेत ते. नमस्कार मंडळी, हिंदू धर्मात देवघराचे अत्यंत पवित्र स्थान मानले जाते. घरातील सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि समृद्धीसाठी देवघराची योग्य व्यवस्था असणे गरजेचे आहे. परंतु बऱ्याच लोकांना माहीत नसते की काही मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणे टाळावे लागते. वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रानुसार योग्य मूर्तीची निवड केली नाही तर घरात अडचणी, मानसिक अस्वस्थता आणि नकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात कोणत्या मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नये आणि यामागील धार्मिक आणि वैज्ञानिक मुख्य आणि मोठे 10 कारणे जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिलं कारण आहे ते म्हणजे तुटलेल्या किंवा भग्न मूर्ती ठेवू नयेत. हिंदू धर्मशास्त्रानुसार भग्न झालेल्या किंवा तुटलेल्या मूर्ती घरात ठेवल्यास अशुभ परिणाम मिळतात. अशा मूर्तींमुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातील सदस्यांना मानसिक तणाव जाणवतो. यावर उपाय म्हणजे तुटलेल्या मूर्ती जर असतील घरामध्ये किंवा फोटो असतील तर मंदिरात दान करावेत किंवा पवित्र नदीत विसर्जित करावेत. आता आपण बघूयात दुसरं मोठं कारण कोणतं आहे, तर 2 किंवा त्याहून अधिक गणपतीच्या मूर्ती एकत्र कधीही ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार एका घरात फक्त एकच गणपतीची मूर्ती ठेवावी. तसेच 2 किंवा अधिक गणपती असतील तर त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते आणि मतभेद निर्माण होतात. त्यामुळेच गणेशोत्सवानंतर मूर्ती विसर्जन करण्याची जी प्रथा आहे ती याच कारणास्तव आहे. आता तिसरं मुख्य कारण म्हणजे रुद्ररूप असलेल्या देवतांचे फोटो किंवा मूर्ती ठेवणे टाळावे. भगवान शंकर, काली माता किंवा नरसिंह भगवान यांच्या रुद्र किंवा क्रोधित स्वरूपाच्या मूर्ती घरात कधीही ठेवू नयेत. अशा मूर्ती पूजेसाठी योग्य असल्या तरी घरात त्यांचा प्रभाव प्रखर असतो आणि घरातील शांतता देखील भंग होते. ह्या अशा प्रकारच्या मूर्ती ह्या मंदिरात किंवा खास उपासनेसाठी अशा मूर्ती योग्य असतात. चौथं मुख्य आणि मोठं कारण म्हणजे पाठीमागून दिसणारे देवांचे फोटो कधीही ठेवू नयेत. भगवान श्रीकृष्ण, श्रीराम, शिवशंकर किंवा इतर देवतांचे पाठीमागून काढलेले फोटो किंवा चित्र कधीही घरात ठेवू नयेत. धार्मिक ग्रंथानुसार देवतांचे दर्शन सदैव समोरूनच करावे.
पाठीमागून काढलेले फोटो घरात ठेवणे अशुभ मानले जातात. पाचवं मुख्य कारण म्हणजे सूर्यास्ताचे किंवा अस्त होत असलेल्या देवतांचे फोटो घरात कधीही ठेवू नये. याचे कारण म्हणजे अस्ताला जाणारा सूर्य, संध्याकाळी नतमस्तक होत असलेल्या देवतांचे चित्र किंवा मूर्ती घरात ठेवल्यास आयुष्यात उतरती कळा येते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार सूर्योदय किंवा तेजस्वी रूपातील देवतांचे फोटो ठेवणे सगळ्यात उत्तम पर्याय आहे. सहावं मोठं कारण म्हणजे युद्ध करत असलेल्या किंवा अस्त्र शस्त्र उचललेल्या देवतांचे चित्र घरात कधीही ठेवू नयेत. भगवान श्रीराम, अर्जुन, श्रीकृष्ण किंवा इतर योद्धा देवतांचे युद्ध करतानाचे फोटो किंवा मूर्ती घरात ठेवल्यास घरातील वातावरण तणावपूर्ण होते. त्यामुळे मानसिक शांती मिळावी म्हणून शांत, प्रसन्न व भक्तरसात असलेली चित्रे कायम घरात ठेवावीत. सातवं मोठं कारण म्हणजे मृत व्यक्तीचे फोटो देवघरात कधीही ठेवू नयेत. ह्याचं मुख्य कारण म्हणजे पितर आणि देवता यांचे स्थान वेगळे असते, म्हणून मृत व्यक्तीचे फोटो देवघरात ठेवू नयेत. त्यासाठी घरात वेगळ्या जागी पितरांचे फोटो ठेवून तेथे त्यांना श्रद्धांजली वाहावी. आठवं मुख्य कारण म्हणजे अनाथ किंवा दुःख अवस्थेतील देवतांचे फोटो घरात कधीही ठेवू नये. रडणाऱ्या, एकट्या किंवा दुःखी अवस्थेतील श्रीकृष्ण, श्रीराम, हनुमान किंवा अन्य देवतांचे चित्र घरात ठेवू नयेत. असे फोटो घरात असल्यास घरातील वातावरण नकारात्मक परिणाम करू शकतात. त्यामुळे असे अनाथ किंवा दुःखी अवस्थेतील देवतांचे फोटो हे घरात कधीही ठेवू नयेत. नववं कारण म्हणजे देवतांचे अर्धवट किंवा अपूर्ण चित्र देखील घरात कधीही ठेवू नयेत. अर्धवट किंवा अधुरी मूर्ती किंवा फोटो घरात ठेवल्यास अशुभ परिणाम होतात. देवतांचे पूर्ण, शुभ्र व तेजस्वी रूप असलेले फोटो कायम घरात ठेवायला निवडावेत. आता आपण दहावं कारण सगळ्यात मेन म्हणजे कोणत्या देवतांचे मूर्ती आणि फोटो घरात ठेवावेत बरं, हा प्रश्न तुमच्या मनात देखील आला असेल, तर त्याचं उत्तर मी इथे देते तुम्हाला. तर पहिला फोटो म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा. बासरी वाजवणारे प्रेममय रूपातील श्रीकृष्णाचे चित्र शुभ मानले जाते. दुसरा फोटो म्हणजे भगवान श्रीरामाचा. संपूर्ण कुटुंबासह असलेले श्रीरामाचे चित्र घरात समृद्धी आणि आनंद आणते.
तसेच तिसरा फोटो म्हणजे श्री गणेशाचा. उंदीर किंवा मोदकासह असलेल्या शांत आणि प्रसन्न मूर्ती ठेवणे शुभ असते. चौथा फोटो म्हणजे महालक्ष्मीचा. कमळावर बसलेल्या महालक्ष्मी देवीचे चित्र ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. पाचवा फोटो म्हणजे श्री हनुमानाचा. पंचमुखी हनुमान हे फक्त मंदिरांसाठी योग्य असतात, परंतु घरात हनुमानाच्या शांत रूपातील मूर्ती ठेवावी. आणि सहावा फोटो म्हणजे श्री साईबाबाचा. साईबाबांचे फोटो घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. हे 6 देवतांची मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणे शुभ मानले जाते. आता आपण या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. तर तुटलेल्या किंवा भग्न मूर्ती देवघरात कधीही ठेवू नयेत. तसेच रुद्ररूप, युद्धरथ आणि दुःखी अवस्थेतील मूर्ती घरात ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. तसेच मृत व्यक्तींचे फोटो देवघरात ठेवणे टाळावे. गणपतीच्या 2 किंवा अधिक मूर्ती एकत्र ठेवू नयेत. तसेच अर्धवट, पाठमोरी किंवा अस्त होत असलेल्या देवतांचे फोटो देखील ठेवू नयेत. फक्त प्रसन्न आणि सकारात्मक ऊर्जा देणारे देवतांचे फोटो ठेवावेत. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीदायक वाटला का? जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा माहितीदायक व्हिडिओ आपल्या ग्रुपमध्ये देखील शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.